लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजीव पाटील व युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार विरार पूर्व येथील मनवेलपाडा येथे आज मोठ्या जल्लोषात आम्ही विरारकर कोकण महोत्सव या आगळ्या वेगळ्या महोत्सवाचे उद्घाटन बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव व माजी स्थायी समिती सभापती श्री अजीव पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत व मनवेलपाडा विभागातील बहुजन विकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी मनवेलपाडा, कारगिल नगर परिसरातील शेकडो कोकणी बांधव आवर्जून उपस्थित होते. पंधरा डिसेंबर ते दोन जानेवारी असे एकूण सतरा दिवस चालणाऱ्या ह्या महोत्सवाची सुरुवात कोकणातील लोकप्रिय पारंपरिक अशा डबलबारी स्पर्धेने करण्यात आली. यावेळी वसई तालुक्यातील दोन नामांकित भजनी बुवा आपल्या भजन मंडळासह मंचावर उपस्थित होते. तसेच या महोत्सवामध्ये अनेक प्रकारच्या वस्तूंचे, विविध खेळांचे व कोकणातील खास खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले आहेत, ज्याचा आस्वाद व लाभ या महोत्सवाला हजेरी लावणारे सर्व नागरिक घेत आहेत. आज या महोत्सवाचा पहिला दिवस असून देखील येथे नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. कोकणातील संस्कृती, परंपरा व खाद्यपदार्थांची चव सर्वांना कळावी म्हणून बहुजन विकास आघाडी मनवेलपाडा विभागाच्या वतीने या भव्य दिव्य आम्ही विरारकर कोकण महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. Bureau report, youth twenty four news, Vasai Virar.